ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गाव विक्रीचा प्रस्ताव ठेवून ग्रामस्थांनी केले रस्त्यातील खड्ड्यांचे पूजन. बीडच्या आष्टी तालुक्यातील वनवेवाडी गावात नागरी सुविधांचा अभाव आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी गाव विक्रीला काढला आहे. गावातील मुख्य रस्त्यांसाठी खड्ड्यांचे पूजन करत बोंबा मारून आंदोलन करण्यात आलं.
वनवेवाडी गाव आष्टी तालुक्यातील महत्त्वाचं म्हणून ओळखलं जातं, परंतु या गावात नागरी सुविधांचा अभाव आहे. गावाला रस्ता नाही, पाण्याची समस्या, तसेच मोबाईलला नेटवर्क नसल्याने थेट झाडावर चढून ग्रामस्थांना इतरांना संपर्क करावा लागतो. अनेकदा रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आंदोलनं केली, मात्र त्याची दखल न घेतल्याने आज ग्रामस्थांनी गाव विक्रीचा निर्णय घेऊन रस्त्यातील खड्ड्यांचं पूजन केलं. पावसाळ्यापूर्वी गाव रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करून गाव विक्रीचा प्रस्ताव ग्रामस्थांनी मांडला आहे.